काय रे मानस, काय झालं?
अरे भाई, मी विचार करतोय, श्रावण चालू झालंय आणि दरवर्षीप्रमाणे जसं श्रावण चालू होतं सगळे तयारीला लागतात बाप्पाच्या, पण यावर्षी काहीच नाही. मला चिंता याची की आपली चाळ पूर्ण रिडेव्हलपमेंटला गेलंय आणि यावर्षी काहीच हालचाल दिसत नाहीये आणि आपले सगळे लोक इथे तिथे गेले, सगळ्यांना एकत्र आणायचं कसं भाई?
हा रे, ही एक मोठी चिंता आहे आपल्या समोर.
ए थांब, मी ईशाला पण बोलवते, तिचे पप्पा डेकोरेटर आहेत.
हा, बोलो बोलो. बघा, यावर्षी आपल्याला इकडे बाप्पांना बसवायचं.
ए ही बघा, ईशा पण आली.
गणपतीची मीटिंग चालू आहे.
हो.
मी माझ्या पप्पांना सांगते डेकोरेशनचं काम करायला.
हो, बेस्ट.
Done.
Best. आणि फुलांचं काय झालं आपलं?
झालं झालं, बऱ्यापैकी झालं.
आणि मंडप? मी बोललोय त्या काका. अजून काय राहिलं आपलं?
काय मानस, आदित्य, ओमकार, गणपतीची तयारी चालू नाही झाली अजून?
चालू आहे, तेच चालू आहे आमची तयारी.
ईशाचे बाबा तर आहेच, मंडपाची तयारी चालू करा. आणि मी इथेच राहतो हा. तुमचा गणपती बसतो ना, त्याच्या बाजूच्या घरात जे कदम काका आहे ना, मी त्यांच्या इथेच राहतो.
अरे पण तुला कधी बघितलं नाही.
मी आहे ना फक्त गणपतीच्या वेळी येतो, बाकी टाइम मी गावी असतो. तुम्ही तयारीला लागा आणि रिडेव्हलपमेंटचा ना काहीच विचार करू नका. 7 सप्टेंबरला इकडचे सर्व जुने रहिवासी आहेत ना, सर्व मंडपात दिसतील. आणि तुमच्यावरती ना बाप्पांची खूप जास्ती कृपा आहे.
ए ईशा, ते बोलले की तुझ्या पप्पांना ओळखतात.
मला नाही माहिती कसे ओळखतात ते माझ्या पप्पांना.
अरे कदम काकांच्या संपूर्ण कुटुंबाला ओळखतो मी.
ओ कोण?
अरे इथेच तर होते.
कुठे गेले?
कुठे गेले?
अरे बाप्पा तर आले नसतील आपल्याला इशारा द्यायला.
मी आहे ना फक्त गणपतीच्या वेळी येतो, तुमच्यावरती ना बाप्पांची खूप जास्ती कृपा आहे.
हे हा बरोबर बोलतोय. तो सर्व काही आपल्याकडून घडवून आणेल. आपल्या लाडक्या भक्तांना तो कधीच निराश नाही करणार.
मग चला आपण जोमात तयारीला लागूया.